सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
कवठेमहांकाळ शहराजवळ कंत्राटदाराने बेकायदेशीर ब्लास्टिंग केले. लोकवस्तीजवळ व रस्त्यालगत ब्लास्टिंग केल्याने नियमांची पायमल्ली. कवठेमहांकाळ शहरातील श्री महांकाली सहकारी कारखान्याजवळ एका कंत्राटदाराने लोकवस्तीजवळ कंट्रोल ब्लास्टिंग केले. लोकवस्तीजवळ ब्लास्टिंग करता येत नाही, त्याचबरोबर रस्त्यालगत ब्लास्टिंग करता येत नाही. त्या नियमांना पायदळी तुडवून कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांनी वाहतूक थांबवून रस्त्याकडेला कंट्रोल ब्लास्टिंग उडविले. महांकाली साखर कारखान्याजवळ विद्यमान नगरसेवक अजित माने यांच्या घरासमोर पाईपलाईन पुरवण्याचे काम सुरू आहे. नगरसेवक अजित माने यांच्या घरालगत मोठी लोकवस्ती आहे. शासकीय नियमाप्रमाणे लोकवस्तीजवळ कोणतेही ब्लास्टिंग करता येत नाही, तसेच रस्त्यालगत ब्लास्टिंग करता येत नाही. तसे शासकीय नियम पाळणे कंत्राटदारांनी गरजेचे असते. विजापूर ते गुहागर या नॅशनल हायवेलगत महांकाली साखर कारखान्याजवळ आज दुपारी 4 वाजून 10 मिनिटांनी कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांनी कंट्रोल ब्लास्टिंग करून आपले काम लवकर संपविण्याचा प्रयत्न केला. कंत्राटदारांनी नियमाची पायमल्ली करीत ब्लास्टिंग केल्याने नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. याबाबतची माहिती घेण्यासाठी कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालयात संपर्क केला असता त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात परवानगी देतात, आमचा संबंध येत नाही, त्यांच्याकडे चौकशी करा असे सांगून अंग झटकण्याचा प्रयत्न नायब तहसीलदार संजय पवार यांनी केला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.